छत्रपती shivaji maharaj की जय. श्रीमान रायगडावरील छत्रपती shivaji maharaj यांच्या समाधीच्या बाजूला एका वाघ्या कुत्र्याची समाधी असून या बाबीचा वाद दिवसेंदिवस विकोपाला चालला आहे. इतिहास संशोधक श्री संजय सोनावणे हे वेगळीच वाघ्या कुत्र्याबाबत धक्कादायक माहिती मुलाखतीत सांगत आहेत. कोल्हापूरचे श्री छत्रपती संभाजी महाराज हे सुद्धा कागदोपत्री पुराव्यासह बोलत आहेत. महाराष्ट्रातील महान इतिहासकार, इतिहास संशोधक आपली वेगवेगळी वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात मतप्रदर्शन करीत आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्वच गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य इतिहासप्रेमी व इतर नागरिकांच्या मनामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. यावर मी एक शिवकथाकार म्हणून सांगू इच्छितो की याबाबत महाराष्ट्र सरकारने जेही महान इतिहास संशोधक आणि इतिहासकार आहेत त्यांची एक लवकरात लवकर कमिटी स्थापन करावी आणि त्या कमिटीचा जो काय अहवाल येईल तो इतर पुराव्यानिशी असेल तर त्याबाबत जरूर तो इतिहास प्रेमींनी आणि नागरिकांनी विचारात घ्यावा आणि महाराष्ट्र शासनाने ही कमिटी लवकरात लवकर नेमावी, जेणेकरून कलुषित झालेले वातावरण निवळण्यास मदत होईल. छत्रपती शिवरायांचा एक मावळा.